तर बघा काय परिपत्रक आलेलं आहे. शिक्षक पदभरतीबाबत प्रसिद्धीपत्रक. पवित्र प्रणाली अंतर्गत शिक्षक पदभरतीसाठी मुलाखतीशिवाय या प्रकरणातील उर्वरित समांतर आरक्षणातील रिक्त पदे या त्या सामाजिक आरक्षणातील सर्वसाधारणमध्ये रूपांतरित करून दिनांक 25 जून 2024 या दिनांक 11 जुलै 2024 रोजी सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध झाली आहे. त्यामध्ये अनुक्रमांक 3150 व 156 अशा एकूण 3306 रिक्त पदासाठी सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. शासनाने दिनांक 6 ऑगस्ट 2001 व 7 डिसेंबर 2001मधील तरतुदीची विचारात घेऊन शासनपत्र दिनांक 14 मार्च 2024नुसार मुलाखतीशिवाय या प्रकारातील उर्दू माध्यमातील समांतर आरक्षण सामाजिक आरक्षणातील उर्वरित रिक्त जागांसाठी दिनांक 12 जुलै 2024 ते 15 जुलै 2024 या कालावधीत उमेदवाराकडून प्राधान्यक्रम घेण्यात आलेले आहेत. सदर प्राधान्यक्रम विचारात घेऊन माननीय उच्च न्यायालय विविध याचिकावरील निर्णयाच्या अधीन राहून सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात येत आहे. सदर यादीमध्ये एकूण 872 रिक्त पदाकरता उमेदवारांनी त्यांच्या स्वप्रमाणपत्र नमूद केलेल्या माहितीच्या आधारे निवडीकरता शिफारस होत आहे. सर्वसाधारण गुणवत्ता यादीमध्ये शिफारस झालेल्या उमेदवारांनी पुढील कार्यवाहीसाठी संबंधित नियुक्ती प्राधिकारी यांच्याशी संपर्क साधावा. संबंधित नियुक्त प्राधिकारी यांच्याकडून उमेदवारांच्या मूळ कागदपत्राची पडताळणी करून नियुक्तीस पात्र ठरलेल्या उमेदवारांना शासनाने दिनांक 21 जून 2023मधील तरतुदीनुसार समुपदेशन पद्धतीने नियुक्ती देण्याची कारवाई करण्यात येईल. उर्दू माध्यमातील रिक्त पदासाठी शिफारस झालेल्या सर्व उमेदवारांचे शालेय शिक्षण विभागामार्फत हार्दिक अभिनंदन. पुढील शैक्षणिक कार्यास शुभेच्छा. मुलाखतीसह पदभरती या प्रकारातील निवड प्रक्रियेसाठी स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर SOP विकसित करण्यात आली आहे व शासन मान्यतेच्या अंतिम टप्प्यावर आहे. त्यामुळे गुणमूल्यांकन वस्तुनिष्ठ पद्धतीने होईल व त्या आधारे योग्य अभियोग्यता धारकांची निवड संस्थाकडून करण्यात येईल. यादी प्रसिद्ध करण्याची अन्य तांत्रिक तयारी पूर्ण झालेली आहे. माजी सैनिक या समांतर आरक्षणातील 10% रिक्त ठेवलेल्या जागांसाठी माजी सैनिक यांच्यासाठी स्वतंत्र फेरीचे आयोजन करण्यात येणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची सूचना आली आहे. अत्यंत महत्त्वाचं परिपत्रक आहे. शिक्षक भरतीबाबत प्रसिद्धीपत्रक आलेलं आहे. तुम्हाला समजलं असेल, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.